इंदिरानगर प्रभाग क्रमांक तीस मधील वडाळा गाव राजवाडा येथे आमदार देवयानी फरांदे यांच्या आमदार निधीतून होणाऱ्या बुद्धविहाराच्या कामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाची सुरुवात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून आणि तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीचे पूजन करून करण्यात आले. त्यानंतर श्रीफळ फोडून कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी मध्य विधानसभा मतदारसंघाच्या आमदार देवयानी फरांदे, माजी महापौर अशोक भाऊ दिवे, माजी नगरसेवक सुनील खोडे, सुप्रिया खोडे, दीपाली कुलकर्णी, सतीश बापू सोनवणे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, भगवान दोंदे, चंद्रकांत खोडे, मंडळाध्यक्ष उदय जोशी, सरचिटणीस सुनील देसाई, निखिल खोडे, संकेत खोडे, जय कोतवाल, उषाताई साळवे, अशोक साळवे तसेच परिसरातील नागरिक आणि समाजबंधू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या ठिकाणी आमदार निधीतून विशेष निधी उपलब्ध करून देण्यात आला असून लवकरच येथे भव्य बुद्धविहार बांधण्यात येणार असल्याची माहिती देवयानी फरांदे यांनी दिली.
ते आमचे सुनील भाऊ खोडे या ठिकाणी उपस्थित आमच्या या भागाच्या यांच्यामुळे शिक्षण घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे, त्यांनी दिलेल्या संविधानाच्या मुळे माझ्यासारखी सामान्य कुटुंबातून आलेली एक महिला आमदार म्हणून तुमच्यासोबत काम करत आहे. थोडा विचार केला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते या देशामध्ये आले तर काय झालं असतं प्रशांत भाऊ? आपल्यासारख्या मुलींना शिक्षण मिळालं नसतं, एवढी मोकळीक मिळाली नसती. आमचा देश तसं पाहिलं तर जागतिक स्तरावरच्या मोठ्या मोठ्या देशांना वाटायचं, म्हणजे अमेरिका असेल, लंडन असेल, युरोप असेल, की आता भारताचं काही खरं नाही. आजी बरोबर ना? कधी कळलं का ते तोंडाला फडकं बांधायचं? कधीच नाही. हा, रोग राग निघाले आणि आपल्याला मोदीजींनी एका दिवसात शिकून दिलं, शिकवलं की नाही? आणि आम्ही सुद्धा बाया, असू दे, बोलू दे बोलू दे, एका दिवसामध्ये सगळेजण आपला अख्खा देश एकशे तीस कोटीचा मास्क लावून फिरायला लागला. म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे आता हे एकोणीसशे ऐंशी वर्षाच्या आपल्या स्वातंत्र्यानंतरच्या कालावधीमध्ये आपला देश एवढा प्रगत झाला. मी मागच्या महिन्यामध्ये भाऊ लंडनला गेले होते, मी तुम्हाला त्या दिवशी फोटो दाखवले. आमची भाऊजाई गेली तेव्हा मी घरी आले होते आणि तुम्हाला सांगते की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घरामध्ये राहून शिक्षण घेतलं कायद्याचं, त्या घराच्या ठिकाणी जाऊन मला माझं डोकं टेकवता आलं, त्या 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 घराला मला जाऊन भेट देता आली. माझ्या अंगावर त्याचे शहारे आले होते. त्यांचा तो चष्मा, त्यांची ती पुस्तकं, त्यांनी लिहिलेली पत्र, मी प्रशांतला तेव्हा सांगितलं, त्यांनी त्यांच्या मुलाला लिहिलेलं पत्र राहुल राहुलला सांगितलं.
इतकं परखड पद्धतीने कायदा आणि संविधान आणि नियम हे आपल्या घरच्या मुलाला देखील सांगून वागवणारे आणि त्या कायद्याचं पालन करायला पाहिजे ही शिकवण देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथे लंडनमध्ये गेल्यानंतर त्यांची पत्र वागल्यानंतर मला अजून काही वेगळे पैलू उघडले आणि मला कळलं की आज ह्या ठिकाणी आपल्याला बौद्ध स्मारकाचं काम करायचंय. आमच्या सगळ्या साळवे परिवार असतील, सुनील भाऊ असतील, आमचे सगळे नगरसेवक आहेत, आमचा सचिन भाऊ कुलकर्णी आहे, आमचे बापू सोनवणे, आमचे श्यामभाऊ बडोदे आहेत, आमची सुप्रिया वहिनी आहे, ह्या सर्वांची, आमचा साळवे परिवार आहे, सगळ्यांची मोठी मागणी होती की ह्या ठिकाणी बौद्ध स्मारक व्हायला पाहिजे आणि मला हे माझं मी भाग्य समजते. भाऊ, मला सांगायला आनंद होईल की सत्त्याण्णव साली मी तर पहिल्यांदाच निवडून आलेली नगरसेविका होती. तुमच्याबरोबर काम करण्याची मला तेव्हा संधी मिळाली. तुम्हाला आठवत नसेल पण ह्या जागेचं, ह्या हॉलचं लोकार्पण करण्याच्या कार्यक्रमामध्ये मी तुमच्या सोबत होते. तेव्हा मी नगरसेविका होते, पण अनेक ठिकाणी मी आंबेडकरवाडीमध्ये आपण
माजी नगरसेवक सुनील खोडे यांनी आमदार देवयानी फरांदे यांचे आभार मानत या कामाची माहिती दिली.
मनपूर्वक अभिनंदनही करतो आणि धन्यवादही व्यक्त करतो. त्यासोबत आमची चर्चा चालू असताना हा कार्यक्रम जेव्हा तुम्ही आम्हाला डेट दिली मॅडम, त्यावेळेस आम्ही आमच्या मित्रमंडळीसोबत चर्चा करताना आपलेच सगळे बांधव, त्यात आमचे नेते अशोक भाऊ दिवे यांनी उपस्थित राहावं, आमच्या शिवेजवळचे नगरसेवक वडाळा आणि पाथर्डीची शिव ही कॉमन आहे, भगवान नाना दोंदे आणि आम-, टाकळीची पण शिव वडाळ्यालाच लागून आहे, ती कॉमन आहे. हा, आणि प्रशांत भाऊचा आजोळ वगैरे सगळं ह्याच परिसरात आहे. असे प्रशांत भाऊ दिवे, आमच्या प्रभागाचे नगरसेवक सतीश बापू सोनवणे, प्रभागाच्या नगरसेविका दीपाली काम आहे. इथं जुनं मोडकळीस आलेलं घर हे काढून उद्यापासूनच ह्या कामाची सुरुवात ह्या मॅडमच्या आदेशाने होणार आहे. तुम्ही हां या कामाचे कॉन्ट्रॅक्टर आपल्या सर्वांना नाशिक शहराला परिसर, परिचित असलेलं नाव आहे, पण ते नाही, असे बाळासाहेब सानप हे कॉन्ट्रॅक्टर लाभलेले. हां, नाही तर तुम्ही म्हणाल का बाळासाहेब सानपांनी आता आमदारकी सोडल्यावर कॉन्ट्रॅक्टरशिप चालू केली काय, का तसं तसं काही नाही आहे. तर त्यांच्या नावात साधर्म्य आहे आणि बाळासाहेब सानप हे त्या कामाचे कॉन्ट्रॅक्टर आहे आणि चांगलं काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला थोडक्यात विराम देतो आणि माझ्यानंतर अशोक भाऊ दिवे.
माजी महापौर अशोक दिवे यांनी देवयानी फरांदे यांच्या कार्याचे कौतुक करत या उपक्रमास शुभेच्छा दिल्या.
की मी एकमेव होतो, मी एकमेव अपक्ष होतो. आणि अख्ख्या भारताच्या इतिहासात जरी तुम्ही पाहिलं, एका अपक्षाला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या नगरसेवकांनी मला निवडून महापौर बनवलं आणि ही खूप अभिमानाची बाब आहे. आणि म्हणूनच तुम्हाला अभिमानानं सांगतो, शिवाजी रोडवर बाबासाहेबांचा पुतळा उभा केला, काळाराम मंदिराच्या पायथ्याशी स्वामी विवेकानंदांचा पुतळा उभा केला, शहरात अनेक पुतळे माझ्या माध्यमातून उभे राहिले. हे स्वप्न खऱ्या अर्थानं या सोबत असलेल्या नगरसेवकांमुळे झालं. आणि आज ते आमदार आहेत आणि आमदार असताना मला एकदा आता बोलता बोलता आमची चर्चा झाली की खूप बुद्धविहार बांधले म्हणे भाऊ. मला असं वाटलं की कोणीतरी माझ्या स्वप्नांना जाग दिल्यासारखं वाटतंय. आता वडाळा नाक्याला सुद्धा बुद्धविहार मोठं चालू आहे. आणि या साऱ्या गोष्टी या साऱ्या गोष्टी ज्या आहे ना, त्या अधिकार असल्याशिवाय करता येणं अशक्य आहे. मी इथल्या नगरसेवकांना आणि नगरसेवकांना मी खऱ्या अर्थाने विनंती करेल, हा हे वडाळा गाव जे आहे हे खऱ्या अर्थाने फुले आंबेडकरांचं आहे. इथं जास्तीत जास्त समाज जो आहे.
या कार्यक्रमाच्या शेवटी वडाळा गावाच्या वतीनं आमदार देवयानी फरांदे यांचा सत्कार तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचा सन्मानपूर्वक गौरव करण्यात आला. या सोहळ्यासाठी मुन्ना साळवे, यशवंत साळवे, नानासाहेब साळवे, पंकज साळवे, संजय साळवे तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.